अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गाव भायडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथले प्रगतशील शेतकरी रंगनाथ गुंड यांच्या शेतामध्ये आहे. यांनी श्रीराम बायोसीड या कंपनीचं जी एच एच झिरो एकोणतीस हे नवीन आले आलेलं वाण अ, दोन पॅकेट लागवड केलेली आहे. तर हा वाण यांना कसा वाटला, या वाणाबद्दल यांना चांगलं काय वाटलं, तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया. कसं वाटलं काका तुम्हाला हा वाण?
अं, हे साहेबाचं असं आहे, हे वाहनात म्हणजे अटॅक हा परमान नाही शी त्याच्यावर.
अच्छा, अटॅक नाही या वाणावरती.
हां, आणि कैरी खूप आली त्याला.
कैरी चांगली आलेली आहे.
हा, फुलपाती व्यवस्थित आहे.
अच्छा, फुलपाती व्यवस्थित आहे, कैरी चांगली आहे.
तरी अं, मागच्या पिरियडमध्ये पाणी चालू असून एवढं पातक खसलं त्याचं, तर तर मग मी ते कमाल समजतो व्हरायटीची की एवढं पातक खसून एवढा माल आला तर मग हे दिल आपण दिलदार समजा.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा, एवढं पा म्हणजे ह्या वातावरणात सुद्धा एवढं पातळ असून सुद्धा एवढा चांगला माल आला.
हा हा हा.
कैरीची साईज वगैरे कशी वाटली तुम्हाला?
अं, कैरी साईजर खूप अं, मोठी आहे. ठीक आहे, स- सारखाच नमुना आहे ना त्यात.
अच्छा अच्छा, सगळी सारखी कैरी वाटली, सारखाच नमुना.
हा, त्यात कमजोर नाही शे ना अजून.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
बाकी इतर याच्या बाजूला कोणत्या व्हरायटी लावल्या तुम्ही?
अं, ते श्रीरामचं आपलं हा, पण नंबर नाही
ते पण श्रीरामचंच लावलेलं ते पण.
ते बी चांगलं आहे बरं.
आपल्याला त्यांना. हां हा, ते बी
अच्छा, नंबरनी ते पण श्रीरामचंच लावलेलं आहे.
चांगलं आहे
एकदम व्हरायटी आहे ते.
ती पण व्हरायटी
ते बी पण.
हा.
चांगली समजा.
हम्म.
बिंदास आहे का यू आहे असं काही आहे का?
अं, नाही ना बा, सत्तेचाळीस काय आहे कोणी.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. काय झिरो एकोणतीस चांगलं वाटलं तुम्हाला?
हा हा हो.
रोगप्रतिकार शक्ती चांगली, पात्याची संख्या चांगली, काय वाटते तुम्हाला उत्पादन चांगले निघाले याचं?
हा हा मग सांग, उत्पन्न चा चांगलं यायला पाहिजे असं माझ्या मतानं तरी.
अच्छा अच्छा, चालेल चालेल.
फक्त आता वजनच काय असेल जास्त त्याचं.
इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही अ, काय संदेश द्याल की बा या व्हरायटी बद्दल?
नाही, च- चांगल्या प्रमाणात संदेश देऊ शकतो ना, पण आहे तोच आहे तोच आपण सांगू शकतो ना, बडे थोडी सांगणार आहे की आपण आपली व्हरायटी अशी.
अच्छा अच्छा अच्छा, चांगलं. अच्छा अच्छा अच्छा, चालेल. येणाऱ्या हंगामासाठी तुम्हाला म्हणजे शंभर टक्के तुम्ही आव्हान लावणार समजा.
हो हो हो.
चालेल चालेल, धन्यवाद.